तर दुसरी सिस्टीम आहे आपल्या शरीरामधली, ती म्हणजे आपल्या शरीरातले सगळे हार्मोन्स, हॉर्मोनल सिस्टिम.
राईट.
याचं कनेक्शन आनंद या गुणाशी आहे.
ओके.
आपण जितके खुश असतो तितके आपले हार्मोन्स सगळे बॅलन्समध्ये रिलीज होतात.
ओके.
कारण हे हार्मोन्स असे आहेत की ज्यांचं सिक्रेशन कमी झालं तरीही चालत नाही आणि वाढलं प्रमाणापेक्षा तरीही चालत नाही.
ओके, बॅलन्स पाहिजे.
कारण हां कारण हार्मोन्स शरीरामध्ये आणि सेल्समध्ये हार्मनी निर्माण करण्याचं काम करतात. मग ही हार्मनी निर्माण होण्यासाठी प्रत्येक गोष्ट प्रमाणात लागते, जास्तही चालत नाही आणि कमीही चालत नाही.
ओके. बरोबर.
मग आनंद हा जो गुण आहे हा गुण असा आहे की ज्याला विरुद्धार्थी शब्द नाही आहे. जसं सुख म्हटलं की दुःख येतं, शांती म्हटलं की अशांती येते, तसं आनंद हा गुण असा आहे की ज्याला आपण विरुद्धार्थी शब्द नाही घेऊ शकत.
बरं.
कारण आनंद ही अतिउच्च स्थिती आहे मनाची की जी सगळ्या इंद्रियांच्याही परिस्थिती आहे.
बरं.
कारण आज सुखासाठी आपण काहीतरी खाल्लं की सुख मिळतं, काहीतरी बघितलं की इंद्रियांना सुख मिळतं, हे इंद्रियांवर डिपेंड आहे. पण आनंद हा कुठल्याही इंद्रियांवर डिपेंड नाही आहे. आणि ही जी आनंदाची अवस्था आपण प्राप्त करतो त्यावेळेस आपल्यामध्ये हार्मोन्स आहेत ते सगळे बॅलन्समध्ये तयार होतात.
आता भौतिक ज्या गोष्टी आहेत त्या भौतिक गोष्टी मिळवल्यानंतर खूप वेळा आनंद होतो, म्हणजे स्थूल काही वस्तुरूपामध्ये व्यक्तींकडनं काही मिळत असेल तर, पण तो आनंद देखील जो तुम्ही म्हणताय की परमोच्च स्थिती आहे तो पण कुठं ना कुठं तरी कमी होत जातो.
त्याला आपण आनंद नाही म्हणू शकत.
ओके.
कुठलीही गोष्ट मिळाली तर ते प्राप्तीचे एक समाधान, ती सुखाची फिलिंग असते.
ओके.
कारण ती बघितल्यानंतर सुख मिळतं, टच केल्यानंतर सुख मिळतं, खाल्ल्यानंतर सुख मिळतं, त्याचा उपभोग घेतला की सुख मिळतं, तर ते सुख आहे.
वापरल्यानंतर सुख मिळतं.
आनंद हा कधीही इंद्रियांवर डिपेंड नसतो.
ओके.
तर ती
इंद्रियांच्या पलीकडचं जे सुख
हां, त्याला आनंद म्हणू शकतो.
पण ते अध्यात्मामुळेच येऊ शकेल.
हो, त्याच्यासाठी खूप सुंदर जितकं आपलं चिंतन आतमध्ये चालेल, ज्याच्यासाठी खूप चांगले चांगले विचार असतात, त्याला आपण जेवढं फील करू आणि स्वतःचं जे स्वमान आपण म्हणतो, सेल्फ एस्टीम आहे, त्याला आपण जेवढं वाढवू तेवढं ती आनंदाची स्थिती आपण प्राप्त करू शकतो.
जसं तुम्ही एखादं उदाहरण देऊ शकता आनंदासाठी आपण कुठले स्वमान किंवा तुम्ही म्हणताय उच्च विचार आपण घेऊ शकतो, फॉर एक्झाम्पल.
जसं तर आत्म्यामध्ये जे गुण आहेत ना सगळे, आणि ह्या गुणांच्याच व्हायब्रेशन्समुळे आपल्या सिस्टीम्स हेल्दी राहणार आहेत. तर या प्रत्येक गुणाला जेव्हा आपण रिअलाइज करतो, अगदी खोलवर जाऊन आपण स्वतःशीच स्वतःला हे जाणीव करून देतो, की मी आत्मा ओरिजिनली खूप शांत आहे, खूप सुखी आहे. तर जनरली कसं असतं की कुठंतरी सबकॉन्शियस लेवलला आपण हेच विचार करत असतो की मला हे सुख नाही, मला ते सुख नाही, माझ्याकडे शांतीच नाही, माझ्याकडे हेच नाही, आणि त्याच्यामुळे काय होतंय, आपण नेहमी असमाधानी राहतो.
राईट.
पण जेव्हा या गुणांना आपण स्वतःला रिअलाइज करून देतो की मी ओरिजिनली अशी आहे, हे सगळं माझ्याजवळ आहे, आणि त्यावेळेला आपल्याला जे फिलिंग येतं ना आतमध्ये, ती खरं तर आनंदाचीच अवस्था असते.
ओके. ओके.
जेव्हा आपण स्वतःच्या मूळ स्वरूपामध्ये स्वतःला फील करतो, तीही एक उच्च आनंदाची अवस्था असते.
ओके.
तसंच आपण जेव्हा स्वतःला परमात्म्याशी कनेक्ट करतो आणि परमात्म्याशी आपलं जेव्हा कनेक्शन होतं, आपण त्याच्याशी संबंध जोडून जेव्हा त्याची आठवण करतो, तिथेही कुठल्या प्रकारचा स्वार्थ नाही आहे ना, त्याला आपल्याकडून कुठली अपेक्षा आहे आणि ना आपल्यालाही त्याच्याकडून काही मागायचं आहे. हे जे एक निस्वार्थ नातं असतं, त्याच्यात जी फिलिंग आपल्याला मिळते ती आनंदाची फिलिंग असते.
म्हणूनच ते गीत बनलेलं ना, तू प्यार का सागर है तेरी एक बूंद के प्यासे हम.
हो, तर तसं परमात्मा सगळ्या गुणांचा स्रोत आहे, म्हणून तर त्याला इतनी शक्ती हमें देन दाता म्हणतात, दुःख हरता सुख करता म्हणतात.
हम्म. हम्म. हम्म.
तर तो सगळ्याच गुणांचा सागर आहे, स्रोत आहे.
हम्म. हम्म.
पण आपण त्याच्याकडून न मागता जेव्हा ही फील करतो की मी अशा परमात्म्याची संतान आहे, तेव्हा जी आपल्याला आतमध्ये फिलिंग येते ती आनंदाची फिलिंग असते.
हम्म. हम्म. हम्म.
कारण मागणं नाही आहे ना त्याला अपेक्षा आहेत, आपल्यावर अपेक्षांचं ओझ आहे, आणि ना आपल्याला त्याच्याकडून काही हवं आहे.
ओके. हम्म. हम्म. नॅचरली ते मिळत आहे, त्याला आठवण केल्यामुळं ते नॅचरली मिळत आहे.
हां, हो,
जे आंतरिक सुख आहे, भौतिक सुख नाही म्हणत आहे मी, जे तुम्ही आत्ता बोलला आनंद आहे, प्रेम आहे, ते नॅचरली त्या स्त्रोत पासून मिळत आहे, त्यामुळं आपल्यामध्ये ते भरभरून येत आहे.
हां. आणि हो, आणि जेवढं आपण त्या आनंदाच्या अवस्थेमध्ये राहतो तेवढं जसं की आपल्या शरीरामध्ये सुद्धा एक जसं म्युझिक असतं, प्रत्येक नोट जर योग्य वेळेलाच प्ले झाला आणि प्रत्येक इन्स्ट्रुमेंट पण योग्य पद्धतीनं प्ले झालं तर ते एक म्युझिकल ऑर्केस्ट्रा होतो.
हम्म. हम्म. हम्म.
पण तेच जर प्रत्येक आपापल्या पद्धतीने प्ले व्हायला लागलं तर तो एक दंगा वाटायला लागतो.
एक्झॅक्टली. हम्म.
तसं शरीरामध्ये सुद्धा प्रत्येक हार्मोन दुसऱ्या हार्मोनशी कनेक्टेड आहे आणि ते जेव्हा बॅलन्समध्ये सगळे एकमेकांच्या रिस्पॉन्समध्ये तयार होत राहतात तेव्हा एक छान म्युझिकल ऑर्केस्ट्रा आपल्या शरीरामध्ये पण प्ले होत असतो.
हम्म. हम्म. हम्म.
आणि तेच जर त्याचा बॅलन्स बिघडला की मग आतमध्ये पण सगळा गोंधळ आणि दंगा सुरू होतो ना.
हम्म. बरोबर.
तर आनंद म्हणून आतल्या हार्मनीसाठी सुद्धा आवश्यक आहे.
हम्म. आवश्यक आहे. ओके.